मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीनं पक्षवाढीसाठी बैठक समृद्धी हॉल, सोलापूर येथे संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जकप्पा कांबळे हे होते. या प्रसंगी नूतन महाराष्ट्र अध्यक्ष झाल्याबद्दल रमेश साळवे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष श्रीकांत नानासाहेब सावंत, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष दत्ता सावंत, सोलापूर जिल्हाध्यक्ष धर्मा माने, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रावसाहेब प्रक्षाळे, उस्मानाबाद जिल्हाध्यक्ष राजू लोंढे यांच्या उपस्थितीमध्ये होते. तसेच याप्रसंगी अल्पसंख्याक सर्व पदाधिकारी, रिपाईच्या सर्व महिला पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष वैभव भैया धाईंजे यांची निवड करण्यात आली, तर माळशिरस तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट तालुका अध्यक्षपदी रमेशदादा साळवे यांची निवड करण्यात आली. महादेव समिंदर यांची माळशिरस तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसंच महिला पदाधिकाऱ्यांची आणि अल्पसंख्याक पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या माळशिरस तालुका अध्यक्षपदी रमेशदादा साळवे यांची निवड करण्यात आली आहे. यापूर्वी रमेशदादा साळवे यांनी जिल्हा महासचिवपदी काम केलं असून ते लोकनेता न्यूज चॅनलचे संपादक आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना माळशिरस तालुका अध्यक्षपदी निवड केल्यानं सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.